नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये गट क्रमांक सतरा ते गट क्रमांक तेवीसमध्ये नक्की कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मैदानाचं लाईव्हला प्रॉब्लेम असल्यामुळं काही गटांचे निकाल हे समजत नाही. तर मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये बलमा आणि मन्या गटपास झाले आहे. गट क्रमांक अठरामध्ये सुंदर आणि रायफल हे नंदी गटपास झाले आहे. गट क्रमांक एकोणावीसमध्ये लकी आणि भैरव हे सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक वीसमध्ये पवन आणि फोर बाय फोर गजा हे सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये लक्ष आणि सर्जा सेमीसाठी पात्र झाले आहे. गट क्रमांक बावीसचा निकाल मित्रांनो पेंडिंग आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक तेवीसमध्ये पतंग आणि पेडा हे सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, लाईव्ह अडकत असल्यामुळं काही गटांचे निकाल हे समजत नाही. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह हे चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवर चालू आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.